परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 मे. देहभावना दूर करणारी सद्गुरु कृपा. जीवन अशाश्वत आहे. आपला एखाद्या व्यक्तीशी कालच संपर्क झालेला असतो आणि आज ती व्यक्ती या जगातच नसते. असे कधीकधी घडताना दिसते. म्हणून चालू क्षण हा आपुला मानावा. आत्ताचा क्षण आपला, पुढच्या क्षणाचा भरवसा नाही, हे सत्य आहे. आपण खूप तुझं माझं करतो, अहंकार बरोबर घेऊन वावरतो. आपण कोणत्या गोष्टीवरून वाद घालू, अस्वस्थ होऊ, काहीही सांगता येत नाही. लहान मुलांचे पहा, नदीच्या वाळवंटात किंवा समुद्राच्या रेतीत गुहा, डोंगर किंवा राजवाडे तयार करत खेळत असताना ती अगदी रममाण होऊन जातात. कधीकधी त्यावरून एकमेकात भांडतातही. अगदी अंधार पडत चालला आहे हे त्यांना समजत देखील नाही. मात्र ज्या क्षणी त्यांना अंधार पडल्याची जाणीव होते त्या क्षणी खेळ अर्ध्यावरच टाकून ती त्यांच्या कल्पनेतील गुहा, डोंगर, राजवाडे सोडून तडक घरी परततात. आपणही आयुष्यात अनेक डाव खेळतो, इतके की आयुष्याची संध्याकाळ झाली तरी परत फिरायचे नावच घेत नाही, तिथेच रमून राहतो. आणि मग अंतकाळी लक्षात येते की जिथे आपण इतके अडकून पडलो आहोत त्यातून आपल्या पदरात तर काहीच पडलेले नाही, पण त्यावेळी कळूनही काही उपयोग नसतो. Tukaram maharaj विचारतात की ऐसे का हो न करा काही, पुढे नाश नाही ज्या. न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल. पण देह म्हणजेच मी हे समीकरण आपल्या मनात पक्के असते. त्यामुळे ही संतांची भाषा आपल्याला समजत नाही. वस्तुतः देह किती बदलत जाणारा आहे. नुकतेच जन्मलेले बाळ, 8-10 वर्षांचे बालक, 18-20 वर्षांचा युवक, 40 वर्षांचा गृहस्थ, 60 वर्षांचा प्रौढ, 70-80 वर्षांचा वृद्ध, अशा कितीतरी बदलत्या रूपातून देह जात असतो. वय धरून ठेवता येत नाही, काळाची गती थांबवता येत नाही. आणि हे सर्व माहीत असूनही आपण त्याचे भान विसरून जीवन जगत असतो.
आपल्याला वाटत असते की देहाला माझे म्हणायचे नाही, घराला माझे म्हणायचे नाही, तर मग कशाला माझे म्हणायचे? अभिमान ठेवायचा तरी कशावर? पण हे लक्षात घ्यायला हवे की मी खरोखर देह आहे की मन आहे की बुद्धी? जर देह मी असेन तर मृत्यूसमयी देह तर जागेवरच असतो, मग त्याच्यामधले कोण गेले? म्हणून समजून घ्यावे की देह मनबुद्धीच्या तळाशी अधिष्ठानभूत असलेले शुद्ध चैतन्य हेच माझे खरे स्वरूप आहे. असे असल्याने नाशिवंत अशाश्वत देहाचा अभिमान सोडावा असे संत आपल्याला सांगतात. ते सांगतात, कोणी कोणाचे नाही, येताना एकटा आलास तसा जाताना एकटाच जाणार. आजूबाजूला जे सगळे सोयरे मित्रमंडळी आहेत ती केवळ तुझ्या देहाशी संबंधित आहेत. असा विवेक करून भगवंताच्या नामात, परमात्म्याच्या स्मरणात, शांती समाधानात, आनंदात जीवन व्यतीत करावे. हे सद्गुरु कृपेने शक्य होते. यासाठी सद्गुरूंना शरण जावे. त्यांनी सांगितलेली साधना दृढ निर्धाराने करावी. त्यामुळे देहभावना दूर होण्यास निश्चितच मदत होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.